उपस्थित मंचावरील सर्वच कोर कमिटी सदस्य, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व जिल्हाध्यक्ष आणि या पेन्शनच्या तळमळीपोटी,
पुढच्या काळामध्ये सरकारकडे प्रोपगंडा करणे,
या पेन्शनच्या भविष्यातील आपल्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या भवितव्यासाठी आपण सर्व जण एकत्रित आलेलो सर्वच माझे बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, अत्यंत आपल्याला दुःख होतंय की आपण आता चौथं आंदोलन करतोय.
खोटा प्रचार वारंवार वापरत करणं, लोकांना संभ्रमित हे हत्यार सरकार
आपली संघटना साधारण 7 ते 8 महिन्यापूर्वी संघटनेचा जन्म झाला.
कायद्याने वागत एक
सुरुवातीला आपण नागपूर या ठिकाणी अधिवेशनच्या काळामध्ये आंदोलन केलं.
चॅनल
त्या आंदोलनामध्ये आपल्याला आपण तेव्हा सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांची भेट मिळावी यासाठी आपण विनंती केली, पण त्यावेळेला आपल्याला त्यांची भेट मिळालेली नाही.
चॅनल आहे आणि ह्या चॅनलवरून फेसबुकवरून, व्हॉट्सअपवरून, आपल्या व्हॉट्सअप
फक्त आपल्याला राज्यमंत्र्यापर्यंत नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी फक्त आपल्याला सांगण्यात आलं की भविष्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बरोबर तुमची मिटिंग लावू, पण आज तागायत त्यांनी काही मिटिंग लावलेली नाहीये. त्यामुळे आपल्याला रिकाम्या हाताने परतावं लागलं.
हा
त्यानंतर जेव्हा उपदानाचा विषय आला, स्क्रुटिनीचा विषय आला, आंदोलनाचं यश आणि अपयश याकडे आपण पाठीमागे जाऊन बघताना म्हणावं लागेल, कारण कुटुंबासाठी जी फॅमिली पेन्शन आहे, त्या फॅमिली पेन्शनचा विषय सुद्धा नव्हता.
धोक्यामध्ये आलेला आहे. त्या लढ्याची व्याप्ती आपण समजून घेतली या आंदोलनामध्ये नोंदवला.
उपदानाची मागणी आपण सुरुवातीपासूनच केली होती. त्या उपदानाचा सुद्धा तेव्हा विषय नव्हता. पण आपल्या संघटनेची जी दोन तीन आंदोलन झाली, त्या आंदोलनाची एक दखल म्हणून मुक्त कर्मचारी असतील, त्यांच्या फॅमिली पेन्शनचा विषय सरकारकडून हाताळला गेला आणि काही ठिकाणी ती पेन्शन सुद्धा मंजूर झालेली आहे.
स्वाभाविक आहे. वर्गातील प्रतिनिधी आहेत, करणारे आहेत, कला आपल्या या धरणे आंदोलनामध्ये सोबत सहभाग घेणार आहे.
ग्रॅच्युटी संदर्भात आपण सुरुवातीपासूनच
लेखक आणि अनुवादक कलीम अजीम यांचं सुद्धा धरणे आंदोलनामध्ये झालेलं आहे.
ग्रॅच्युटी मिळावी आपण सुरुवातीपासून मागणी केली होती. ग्रॅच्युटी आणि पेन्शनचा कोणताही संबंध नाहीये.
मनापासून स्वागत आहे. भाषेच्या अस्तित्वासाठी असा उल्लेख आला.
ग्रॅच्युटी आम्हाला नियुक्ती दिनांकापासून मिळावी ही आम्ही सातत्याने मागणी केली होती.
आपल्या या प्रत्येक माती महाराष्ट्राच्या मातीची भाषा महाराष्ट्राच्या माणसाच्या लक्षात आहे.
आणि मात्र सरकारनं या मागणीची दखल घेतली, पण आपल्याला ग्रॅच्युटी 100% आपण जेव्हा आपली शाळा अनुदानित झाली ती तारीख धरून ग्रॅच्युटी आपल्याला जाहीर केली.
सरकारच्या पडू नये आपल्याला या आंदोलनाला पुढे न्यायचंय.
पण हाही आपला एक फार मोठा अन्याय आहे मित्रांनो.
आपला स्वर जरी सौम्य असला तरी आपला आवाज खणखणीत
त्यामुळे हाही विषय आपण पाठीमागे ठेवणार नाही.
स्पष्ट हवं. असं स्वच्छ आणि स्पष्ट म्हणणं नवी मुंबईतल्या
सर्वात महत्वाचं म्हणजे 2005 पूर्वी औषध अनुदानित
तोडका मोडका नाट्य संस्थेचे हे कलाकार आपल्या समोर बतावणी सादर करतील.
औषध अनुदानित त्याच्यावर विषय आला.
त्यात एक दोन गाणी असतील, त्यात तुमच्या आमच्या सगळ्यांचा आवाज असेल, या मातीचा आवाज असेल, मराठीचा आवाज.
13 ऑगस्ट 2024 साठी समिती नेमली गेली. आणि त्या समिती माननीय सुरेश माने साहेब आयुक्त होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली.
मी तोडका मोडकाच्या सर्व कलाकारांना विनंती करतो, आपण कला सादर करा.
त्याच्या.